नागरिकांचं इथे सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती आहे अर्थातच. आणि या शुभमुहूर्तावरती जर आपण बघितलं तर आज बदलापूर शहरामध्ये संविधान उद्यानचा लोकार्पण सोहळा पार पडत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आज बदलापूर शहरामध्ये हेंद्रेपाडा परिसरामध्ये जो आहे संविधान उद्यानाचा लोकार्पण सोहळा आज पार पडत आहे.
आपल्या सर्वांचे लाडके आमदार कार्यसम्राट किसन कथोरे साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे आणि विहारामध्ये दर्शन घेण्यासाठी आमदार साहेब, त्याचबरोबर राजेंद्र घोरपडे साहेब आणि इतर सर्व मान्यवर त्या ठिकाणी आहे. आणि लवकरात लवकर आपल्या सर्वजण ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहत होतात तो संविधान उद्यानाचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने इथे संपन्न होणार आहे.
तर तुम्ही सुद्धा नक्कीच या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहा. आता काही क्षणार्धामध्ये जे आहे आपला संविधान जे आहे संविधान उद्यानाचा लोकार्पण सोहळा बदलापूरमधील हेंद्रेपाडा परिसरामध्ये पार पडणार आहे.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ माता भगिनी आणि बंधू या सर्वांचं या कार्यक्रमात सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
अर्थातच भारत कॉलेजच्या अगदी बाजूने जो रस्ता जातो तिथेच आपलं संविधान उद्यान जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे.
बौद्धजन पंचायत समितीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, भारतीय बौद्ध मंडळ यांचं या कार्यक्रमात सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
ब्राईटनेस
या कार्यक्रमाला समाजातील सर्व मान्यवर मंडळी इथे आलेली आहेत, तर सर्वांचं आम्ही इथे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. आजचा दिवस उत्साहाचा, जल्लोषाचा, आनंदाचा, शिकण्याचा असा आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करून आपली प्रगती करा असा मोलाचा संदेश देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
थोडा वेळ थांबा. हा करा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने जर बघितलं आपण तर आज बदलापूर शहरामध्ये हेंद्रेपाडा परिसरामध्ये संविधान उद्यानचा लोकार्पण सोहळा आज आपले बदलापूरचे लाडके आमदार श्री किसनजी कथोरे साहेब यांच्या हस्ते जो आहे पार पडणार आहे. अगदी काही क्षणार्धामध्ये जो आहे आपल्या संविधान उद्यानचा लोकार्पण सोहळा इथे पार पडतो आहे. बदलापूरचे माजी नगराध्यक्ष श्री राजेंद्रजी घोरपडे यांच्या अटूट प्रयत्नांनी जे आहे आज आपण बघत आहात की हेंद्रेपाडा परिसरामध्ये हा जो संविधान उद्यान आहे तर या उद्यान इथे साकारण्यात आलेला आहे, उभारण्यात आलेला आहे. आणि अतिशय जी शोभा आहे आपल्या हेंद्रेपाडा परिसराची ती पुन्हा कुठेतरी इथे वाढलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. अगदी काही क्षणामध्ये जर आपण बघितलं तर आता आपले लाडके आमदार किसनजी कथोरे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन जे आहे इथे पार पडणार आहे. जायचं जाऊ परत येईल.
तर तुम्ही सुद्धा जर बदलापूरमध्ये जवळपास कुठे असाल, भारत कॉलेजच्या जवळपास झेंडा चौकामध्ये, तर नक्कीच जे आहे तुम्ही सुद्धा या लोकार्पण सोहळ्यासाठी इथे उपस्थिती दाखवू शकता. तुम्ही सुद्धा नक्कीच या. बदलापूरमधील हेंद्रेपाडा परिसरामध्ये आपण आता सध्या आहोत. तर हे आहे आपल्या संविधान आणि याची जी आहे संविधान उद्यानामध्ये आपण सध्या आता आहोत. ही जी संकल्पना आहे ते आपले बदलापूर शहराचे माजी नगराध्यक्ष राजेंद्रजी घोरपडे साहेब यांच्या संकल्पनेने जे आहे ते जर आपण बघितलं इथे तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आपले भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत, त्यांचं जे इथे आपण जर बघितलं तर भारताचे संविधान जे आहे जे एक साक्षात आपल्याला इथे सादरीकरण दिसतं आहे. तर बदलापूर शहर जे आहे आता आणखी बदलापूर शहराची शोभा जी आहे आता आणखीनच वाढलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. जर या ठिकाणी आपण बघितलं,
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत आहे. कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब आपल्या या उपस्थितीने या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत. सर्वांनी जोर जयघोष करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
आजच्या या संविधान उद्यापन लोकार्पण सोहळ्यास आलेल्या सर्व मान्यवरांचं, प्रमुख पाहुण्यांचं आणि अतिथी यांचं इथं आम्ही सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे साहेब यांच्या संकल्पनेतून या लोकार्पण सोहळ्याची निर्मिती झालेली आहे आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार किसन कथोरे साहेब यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा होत आहे. आपण नारळ वाढवून आणि फीत कापून हा लोकार्पण सोहळा करणार आहे. या लोकार्पण सोहळ्यात उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी यांचं, त्यासोबत बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 707 आणि त्याचसोबत भारतीय बौद्ध महासभा यांचे कार्यकारी मंडळ आणि सर्व भारतीय नागरिक यांचं इथे सहर्ष स्वागत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्या या संविधान उद्यान लोकार्पण सोहळ्यास आलेल्या सर्वांचं इथे सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आपल्या सर्वांचे लाडके आमदार कार्यसम्राट किसन कथोरे साहेब यांचं इथे शुभागमन आणि त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे.
आत्ताच नारळ वाढवून आता फीत कापून या उद्यापन सोहळ्याला आपण सुरुवात करणार आहेत. या कार्यक्रमात उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके कार्यसम्राट किसन कथोरे साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपली विशेष उपस्थिती, आपली प्रेरणा आम्हा सर्वांना खूप भारावून नेते. त्याच्या सोबत आपले भारतीय जनता पार्टीचे माजी नगराध्यक्ष राजेंद्रजी घोरपडे साहेब, त्यांच्यासोबत अध्यक्ष शरद तेली साहेब, महामंत्री संभाजी शिंदे साहेब आणि त्यांच्यासोबत नगरसेवक किरण बाविस्कर साहेब, सूर्यकांत धुळे साहेब, रुचिता घोरपडे ताई, नूतन पिंगळे ताई, रती पातकर ताई, माधुरी गरुड ताई, प्रवीण चौधरी साहेब, तेजस मस्कर युवा उमेदवार, त्याचबरोबर बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 707 इथून अनिल जाधव साहेब अध्यक्ष, नरेश मोरे साहेब उपाध्यक्ष, प्रवीण जाधव साहेब चिटणीस, किरण तांबे उपचिटणीस, शर्मिला बेटकर ताई सुजाता महिला मंडळाच्या, त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधू, समाजभूषण तात्यासाहेब सोनावणे पत्रकार, या सगळ्यांचं इथे स्वागत आहे. कृपाशंकर सिंग दादा कांबळे, कुलकर्णी मॅडम, प्रणिताताई कुलकर्णी, अण्णा दादा कुलकर्णी, पिंगळे दादा या सर्वांचं इथे सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आता फीत कापून या कार्यक्रमाची ऑफिशियल सुरुवात होणार आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आजचा हा शुभ दिवस आहे. 134व्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आलेल्या सर्वांचं इथे सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
तर बदलापूर शहरामध्ये जर आज आपण बघितलं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने संविधान उद्यानाचा आज लोकार्पण सोहळा हा पार पडत आहे. बदलापूरचे लाडके आमदार किसनजी कथोरे साहेब यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा नुकताच इथे पार पडत आहे. माईक कुठे? माईक कुठे?
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण सर्वांनी संविधान उद्यानाचं जो स्टॅच्यू आहे त्या ठिकाणी उभं राहायचं आहे. सर्व मान्यवर यांना विनंती आहे की त्यांनी इथे उभं राहायचं आहे. त्यांच्यासोबत बहुजन पंचायत समितीचे सर्व कार्यकर्ते त्यांना देखील विनंती आहे की आपण या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आजचा हा लोकार्पण सोहळा संविधान उद्यान. उद्यानं ही नेहमी झाडांची असतात, पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या या सर्व भिंती बघून तुम्हाला नक्कीच प्रेरणा मिळाली असेल.
सगळेच घेतील ना सोबतच? सोबतच
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आलेल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
घ्या ना, आताच घेऊ ना, एकत्रच घ्या ना.
हॅलो, आमदार साहेब यांच्या हस्ते संविधान उद्देशिका प्रतिमा याची भेट आपल्या सर्वांचे आवडते लाडके माजी नगराध्यक्ष राजेंद्रजी घोरपडे यांना ही प्रतिमा भेट होणार आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. संविधान उद्देशिका प्रतिमा भेट आपल्याकडे होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आजच्या या कार्यक्रमाला आलेल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ भारतीय नागरिकांचं इथे सहर्ष स्वागत आहे.
आलेल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की भारत कॉलेजच्या इथे जो स्टेज आहे बांधलेला तिथे आपण 2 मिनिटं सगळ्यांनी यायचंय. सर्वांनी तिथे यायचंय, नागरिकांनी चालत जायचंय. आप्पा पण आपले बरोबर साथी तिथे येतात. सर्वांना विनंती आहे.
इथे बाईट घेऊ ना, इथे घेऊया, इथे घेऊया.
हा बाईट इथे घ्या.
नुकताच जर आपण बघितलं तर लोकार्पण सोहळा जो आहे पार पडलेला आहे.
अनिल जाधव.
आपण लावा. कुठे गेला माझ्या माईक?
अनिल जाधव सर कुठे आपण? कृपया पुढे यायचंय. अनिल जाधव सर.
काय सांगाल, आज संविधान उद्यानाचं उद्घाटन बदलापूरमध्ये करण्यात आलं, एक वेगळी संकल्पना काय?
134व्या जयंतीचं औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ज्या भूमीला एक मान सन्मान मिळाला आहे त्या भूमीमध्ये खरं म्हणजे मला कौतुक केलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक कशा पद्धतीने काम करतात याचं ज्वलंत उदाहरण हे संविधान गार्डन आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देईल. राजेंद्र घोरपडे यांनी चांगला विचार करून आज या शुभ मुहूर्तावर या संविधान गार्डनचं उद्घाटन झालं असं आनंदाने मला सांगायला आनंद वाटेल. त्याहीपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्या वार्डांच्या मध्ये एक चांगल्या विचारातून काही अशी जडणघडण होणारी कामं ही मनापासून केली जातात आणि निश्चितपणे एक आदर असलेलं हे ठिकाण या ठिकाणी तयार झालं, त्याबद्दल मनापासून राजन घोरपडेंचं पण मी अभिनंदन करतो.
एक मिनिट, एक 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 मिनिट जरा, एक मिनिट.
दादा, काय संकल्प?
संविधान उद्यान तयार झालेलं आहे. भारताचं जे या ठिकाणी बाबासाहेबांच्या आयुष्यातले महत्वाचे प्रसंग आहेत, त्याचप्रमाणे राजमुद्रेचं शिल्प आहे, काय सांगाल?
ज्या संविधानावरती हा भारत देश चालतो, मग शैक्षणिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये किंवा इतर उद्योगधंद्यामध्ये सुद्धा या संविधानाचा जागोजागी उपयोग केला जातो. ते संविधानाचा मान राखणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे आणि हेच येणाऱ्या पिढीला आपल्याला दाखवायचं आहे की संविधानाचा अर्थ आणि संविधानाचं महत्त्व काय आहे. याकरता हे एक वेगळं उद्यान करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. सन्माननीय आमदार किसन कथोरे यांनी या उद्यानाकरता मला सहकार्य केलं विशेष, त्याबद्दल सुद्धा त्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि बदलापूरमधलं हे पहिलं संविधान उद्यान आहे की जे नागरिकांना मार्गदर्शन ठरेल, येणाऱ्या पिढीला मार्गदर्शन ठरेल.
चला,
हा, 2 मिनिटं आपल्या तिथे जायचं.
हो हो, तिकडे तिकडे.
हा, गॅलरी म्हणजे बाहेर चला.
सर्वांनी भारत कॉलेजच्या इथे जो मोठा आपला कार्यक्रम आहे त्या ठिकाणी लगेचच पोहोचायचं आहे.
बस घ्या बाहेर.
भारत कॉलेजच्या इथे
हा, तर जर आपण बघितलं आता तर नुकताच जो आहे संविधान उद्यानाचा जो आहे लोकार्पण सोहळा हा पार पडलेला आहे आणि आता इथून जे आहे आपले बदलापूरचे आमदारसह सगळे जे आहेत, आता आम्ही सगळे, आवाज नाही येते ना, नेटवर्क कसं जात आहे, थोडंसं नेटवर्क कनेक्शनमुळे आपला आवाज हा थांबून येऊ शकतो, त्यामुळे क्षमस्व माफी असावी.
सर्वांना विनंती आहे की भारत कॉलेजच्या इथे सर्वांनी पोहोचायचं आहे.
आता एक महत्वाचा कार्यक्रम जो जे भारत कॉलेज जवळ एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, तर सर्व जे आहेत आता इथून त्याच ठिकाणी जाणार आहेत. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह संपूर्ण जो लोकार्पण सोहळा होता आज आपण थेट प्रेक्षेपण तुम्हाला दाखवलेलं आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा तुम्ही नक्कीच देत चला. तर आपण आता बघितलं तर आता जाऊया. धन्यवाद, भेटूया पुढच्या बातमीमध्ये.